नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे का नव्या जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर शंकरदाजी वाघमोडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं हे मैदान होतं बघा, बागेवाडी केसरीचं 1 लाखाचं. तर आता त्याचा जनरल गट सुटला आहे. तर आता बघूया कुठली बैल कुठं पाहिल्यात, कोण कुणाचं पैरा आहे, कोण गाडीवान आहे आणि कशी चुरस लागली आणि कशी नंबर झाली, संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहात तुम्ही आता. तर आता कुठल्या गाड्या कुठं पाहिल्या ती संपूर्ण माहिती आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. डावीचा बैल कुठला, उजवीचा बैल कुठला, मालक कोण आहेत, गाडीवान कोण आहेत, तर थोडक्यात आपण ही माहिती सांगणार आहे, लाईव्ह कॉमेंट्रीज म्हणा. तर एकला आता लागलाय रावसाहेब दादा मेटकरी यांचा सांगोला राजा उजवीचा आणि डावीचा बाळूदादा हजारे यांचा गजा. तर त्यामध्ये गाडीवान आहेत रावदादा पांडेगाव. त्याच्या मागच आता सागर वगैरे ढालगाव यांचा हिरव्या शिंगाचा बैल लागलाय बघा. इकडे बंडाभाऊ हसबे यांची घरची जोडणं पण लागल्या. डावीचा भुजार नाग्या ते फडका अडकलेला आणि उजवीचा फाटशिंगाचा आहे तो फायटर सोन्या. त्याच्या बाजूला तर नखऱ्या पळायला लागलाय, नखऱ्या आणि ढालगावचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान आहेत बंडामामा सिद्धेवाडी. तर हा असाच क्रम आहे. त्याच्या मागच आता आहे बघा, त्याच्या मागं आहे आता ताशा पाटील यांचं भुंड लागलंय, शिवादादा गाडीत आहेत. आणि उजवीचा आहे तो करंजी शेठ यांचा गजा, शरद शेठ करंजे यांचा गजा लागलाय. त्याच्या मागं 4 नंबरला गाडी लागल्या. एकला हाय असं सांगोला आणि गजाची गाडी आहे. दोनला फायटर सोन्या आणि नाग्या आहेत, भुजार नाग्या. तीनला आता बंडामामांची गाडी होती. इकडनं आता पिवळ्या पक्कीची गाडी आहे ती आहे बघा युवराजदादा शिंदे यांची घरची जोडणा. तर सरपंच राजा डावीचा निळ्या शिंगाचा आणि उजवीचा आहे तो सायलेंट वशा, घरची जोडणा पळा लागल्या. त्याच्या मागं आता गाडी कुठली आहे बघूया. ताशा पाटील यांचं म्हैसाळ बोंड आणि उजवीचा आहे ते शरद शेठ यांचा गजा, शिवादादा आहेत गाडीत. त्याच्या मागं आता बाशिंग बोवरा आणि चिमण्याची गाडी गेली. त्याच्या मागं रमेश नानांचा सुलतान आणि राम्या होती. त्याच्या पलीकडे पाटील डेरीची घरची जोडणा होती. त्याच्या मागं सराटी चिमण्या आणि दानवाड काळ गेलं. त्याच्या मागंच आता ब्रेकपेल आणि सुंदर्याची गाडी गेली बघा, कळंबा सुंदर्या. त्याच्या मागं होती आता ही गाडी गेली, काय ओळखली नाही, गती जास्त होती. हा नवनाथ बनकर यांची घरची जोडणा होती बागेवाडीची. त्याच्या मागं गुलब्या आणि हे गेला बघा राजदीप नानांचा कॅडबरी, दानोळी कॅडबरी. तर ही गाडी सगळ्यात शेवटला सुटलेली, तरी सगळं ह्या गाडीनं धक्कादायक निकाल नोंदवलाय. पुढे बघचीलाच तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता गाड्या या टर्न मारून गडबडीने फास्ट गेल्यामुळं सगळ्यांची नावं परत ना आणि एकदा सांगणारच आहे आपण जसं जसं पुढे जाईल तसं. तर आता ही शेवटला गाडी पळायला ही उजवीचा तो राजदीप नानांचा कॅडबरी आहे, कॅडबरी वशा. डावीचा आहे तो नामदेव जानकर अंकले यांचा गुलबे आहे, जानकर साहेबांचा. आणि त्यामध्ये गाडीवर आहे शानूबाई. त्याच्या पुढंच आता गाडीवर आहेत भारत कारंडे. तर ती गाडी पळाल्या नवनाथ बनकर यांची घरची जोडणा.
तर बैलांची नावं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्या पुढेच आता दानवाड काळं पाहिलंय बघा. डावीचं प्रकाशदादा पाटील यांचं दानवाड काळं आणि उजवीचा विजयदादा लेंडवे यांचं सराटी चिमण्या. त्यामध्ये गाडीवान आहेत सतीश अप्पा, पिवळे शर्ट घातलेले आहेत बघा हे. त्याच्या पुढेच आता बापू खोत गाडी आणायला लागल्यात. बापू खोत सिद्धेवाडी, पांढरा बनेल घातलेली गाडीवान. त्यामध्ये डावीचा आहे तो सर्जा आहे राजूदादा पाटील यांचा आणि उजवीचा आहे तो फुले आहे राजूदादा पाटील यांची घरची जोडणा. त्याच्या पुढेच आता सागर गाडी आणालता लिंगनूर सागर. त्यामध्ये उजवीचा होता रमेश नानांचा सुलतान होता आणि डावीचा रमेश नानांचा राम्या होता. तरी आता दानवाड काळ्याची गाडी पाहायला बघा, दानवाड काळा आणि सराटी चिमण्या. त्याच्या पुढेच फुले आणि सर्जाची गाडी होती. यात रमेश नानांचा सुलतान होता पुढं. यात आहे बघा फुले आणि सर्जा, पंचरंगी शिंगाला कलर असलेली. आणि त्याच्या मागं सराटी चिमण्या होता. यात सागर लिंगनूर सागर आणाला आहे. यात डावीचा ते 0707 लिहिलेला राम्या. त्याच्या पुढंच बाशिंग बोरा आहे, उबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा. आणि उजवीचा आहे तो अरुण टोपकर साहेब यांचा चिमण्या होता उजवीचा. त्याच्या पुढेच तिकडे ब्रेकपेलची गाडी पळाल्या, संतोदा पाटील यांचा कळंबा सुंदर्या, डेंजर सुंदर्या आणि ब्रेकपेलची जोडणा होती राजूदा पाटील यांचं. त्यामध्ये गाडीवर गॅसकुदादा होतं. तर हे आता संतुका गाडी आणल्यात बघा, सायलेंट वशाची गाडी आणाल्यात. युवराजदादांचा सायलेंट वशा आणि सरपंच राजा. त्या पुढेच बंडाभाऊ असबे यांची घरची जोडणा नाग्या आणि हे पळायला लागलाय भुजार नाग्या आणि फायटर सोन्या. एकला आता सांगोल राजा लागलाय, सांगोल राजा आणि गजा पळायला लागल्यात बघा. ही आता फॉरेस्टात गाड्या पडत्यात. आता क्रम सांगतो परत नाही इथनं आता कलर जवळ चालाय. एकला आहे सांगोला आणि गजाची गाडी गेल्या, दोनला भुजार नाग्या आणि सोन्याची गाडी गेल्या, तीनला सायलेंट वशा आणि राजा आहे, चारला ब्रेकपेल आणि ह्याच्यात फाईट लागल्या करंजी शेठ गजा. त्याच्या मागच आता बंडामामा सिद्धेवाडी होतं, त्याच्या मागं बाशिंग बावरा होता बघा बंडाभाऊ खिलारे. त्याच्या मागं सागर होता रमेश नानांची घर जोडणं. त्या मागच होतं दानवाड काळं, त्याच्या मागं होतं शानूरबाई होतं. आणि त्याच्या मागची शेवटला गाडी पळत होती ती नवनाथ बनगर बागेवाडीची गाडी होती, भारत कारंडे गाडीवान. तर हे असा क्रम होता. तर आता बघूया कलरला कोण पहिला कलर घेते आणि कलर घेऊन कोण लागते बघूया आता. तर आता कलरला कडे चालल्यात गाड्या. या तर पुढल्या माळात आता पैस पडतात गाड्या. तर आता नेमकं क्रम बघणार आहे आपण. तर पुढं आता हळूहळू एक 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 करत गुलबेची गाडी पुढे चालल्या बघा. त्याच्या बाजूलाच आता दानवाड काळ्याची गाडी पळाल्या. तर मित्रांनो गुलब्यासोबत होता राजदीप नानांचा कॅडबरी वशा होता. त्यापुढे दानवाड आणि सराटी चिमण्या पळालतीत. त्यापुढे रमेश नानांची घरची जोडणं पळालती सुलतान आणि राम्या. त्यापुढे इकडे बाशिंग बोरा आणि चिमण्या पळालता अरुण टोपकर साहेब यांचा चिमण्या होता उजवीचा. तर इकडं आता गॅसकुदांच्या आणि फाईट लागल्या बघा बाशिंग बोऱ्याच्या मध्ये. त्यापुढे आता शिवादांची पण गाडी लागल्या. उजवीचा तो कंजी शेठ यांचा गजा पिवळा पिवळा शेठ गाडी कलर घेतल्या बघा. एकला आता सांगोला आणि गजानं कलर घेतलाय, सांगोला राजान गजानं. दोनला बंडाभाऊ बे यांच्या गाडीनं कलर घेतलाय नाग्यानं. इकडे तीनला आता सायलेंट वशा आणि राजा कलर घेतलाय युवराजांची घरची जोडणं. संतोका लागल्यात प्रयत्न करला तरी आता लागली बघा फाईट भुजार नाग्या आणि सायलेंट वशामध्ये. गाड्या जोरातच पळाल त्या. एकला हाय असं सांगोला आणि गजाची गाडी गेलतीच.
तर आता हे 2 आणि 3 मध्ये फाईट लागली, तर 4 मध्ये आता कोण पळाले बघूया आपण. तर 4 मध्ये सगळं जोरात फाईट लागल्या. तर राम्या गेला बघा, राम्या आणि सुलतान गेलीत. तर आता इथं बंडामामांची गाडी आहे बघा 5ला. तर राम्या आणि सुलतान गेली, ते मागं बंडामामा होतं सिद्धेवाडी, ते मागच बंडाभाऊ खिलारे, इकडं शिवादादा गेलं, तिकडं दानवाड काळपण गेलं, इकडं गॅसकुदादा गेलं आता ब्रेकपेलची गाडी. तर आता एवढ्या तर गाड्या आता कलर घेऊन आल्यात. तर बघूया आता कोण कोण आता मागणं तर क्रम अनेकदा सांगत जातो. आपले पुढंच गाडी पाहायला बघा, तर राजूदादांचा यो ब्रेकफेल पाहिजे डावीचा आणि संतोषदादा पाटील यांचा कळंबा सुंदर्या आहे, डेंजर सुंदर्या. त्यामध्ये गाडीवान गॅसकुदादा होतं. आता गाड्या डांबरी वरनं आता माळातनं आता डांबरीवर पडतात फॉरेस्टकडनं. ही आता अलिबाग गुलब्याची गाडी मागणं शानूरबाई गाडीत आहेत. ही आता शिवादादा होतं, ती गजाची गाडी होती. आपल्या पुढं आता गाडी पाहायला उजवीला आता आहे बंडाभाऊ खिलारी आहेत. या उजवीचा आहे तो चिमण्या आहे, कळंबा चिमण्या अरुण टोपकर साहेब यांचा, आणि डावीचा आहे ते बुबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा. तर परवाच ही गाडी आहे अशी 2 झाली ती लिंगनूरला. ही आता आपल्या पुढे सतीश आप्पा गाडी आणली, ती उजवीचा आहे ती हिरव्या कलरचा सराटी चिमण्या आहे आणि डावीचा आहे दानवाड काळं. त्यामध्ये सतीश आप्पा गाडीत आहेत. पुढं आता ते बुंडे शिंगाचा आहे ते आहे बघा, ढालगावचा बैल आहे सागर घागरे ढालगाव. आणि उजवीचा आहे तो सोनू बोसे नकऱ्या, त्यामध्ये गाडीवान सिद्धेवाडी बंडामामा होतं. त्याच्या पुढेच आता संतू गाडी आणालत, त्याच्या इकडे सागर पण प्रयत्न करालता, लिंगनूर सागर गाडीवान. तर रमेश नानांची घरची जोडणं पळवालता सागर. डावीचा होता राम्या 0707 आणि उजवीचा होता सुलतान. त्याच्या पुढेच आता बंडाभाऊ यांची घरची जोडणा नाग्या आणि फायटर सोन्या. आणि त्याच्या पुढेच आता रावदादा गाडी आणायला लागल्यात. ती गाडी आहे रावसाहेब मेटकरी साहेब यांचा सांगोला राजा उजवीचा होता. ही आता गजाची गाडी आली, म्हैसाळचं ताशा पाटील यांचं भुंड सुंदर्या आणि गजा होता. तर अनेक चांगल्या चांगल्या गाड्या यामध्ये पळालेल्या. तर आता निकाल कोण होते बघूया, कारण शेवटपर्यंत 4-5 4-5 गाड्या अशा खस लागतच गेलत्या. तर आता तुम्हाला नक्कीच मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही आता गुलब्याची गाडी आहे बघा, लाल शिंगाचा. आता ह्यो डावीचा आहे ते गुलब्या आहे, नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या आहे आणि उजवीचा आहे तो राजदीप नानांचा कॅडबरी वशा. गाडीत आहेत शानूरबाई. त्याच्या पुढेच आता शिवादादा आहेत. निळ्या शिंगाचा आहे तो डावीचा सुंदर्या आहे, महिषा सुंदर्या ताशा पाटील यांचा. उजवीचा आहे तो करंजी शेठ गजा. त्या पुढेच आता सतीश आप्पा गाडीत आहेत. दानवाड काळा आणि चिमण्याची गाडी आता चालल्या बघा पुढं. आता इथे शिवादा पण प्रयत्न करल्यात, तर इकडं आता शानूरबाई पण लागल्यात आता, कारण गाडी ही एवढ्या मागं पळत होती. शेवटच्या मला वाटते शेवटच्या 100-200 मीटरमध्ये गाडी 6ची गाडी 3 झाल्या, 6-7ला पळाली ती गाडी, कारण तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहे आता. हे आता सागर घागरे यांचा बैल आहे डावीचा ढालगावचा आणि उजवीचा आहे तो नखरे आहे.
ह्या गाड्या आता मैदान मित्रांनो एवढं रास्त झालं की बाजूनं पळून सकट देत नव्हती, कारण तुम्हाला तर पुढं पुढं मोटरसायकलनं अडवलेलं दिसेलच पब्लिकला कसं आवरण्यात आलं. कारण बुजवा बुजवीच्या नादात सांगोल्याचीच गाडी, सांगोला राजाचीच गाडी एकटा बुजवायला गेलं कलर घेऊन आल्यावर ती गाडी पाक रस्ता चाकूर सोडून बाजूला गेली. जर का तिथं काय तर खोळंबा झाला असतं तर ती बुजवणं कितीला पडलं असतं तुम्ही नक्कीच आपल्या ड्रोनच्या व्हिडिओ म्हणजे माफ करा, हनुमा यांच्या ड्रोनच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघशीलच. आपला काय ड्रोन उडवला नव्हता, कारण आपलं मोटरसायकलनं शूटिंग असल्यामुळं. पुढल्या कुठल्या तर पट्ट्याला आपण नक्कीच प्रयत्न करू दोन्ही पण शक्य शूटिंग घ्यायचं. तर यात कमिटी होती बघा, अडवाल ती बुजवणाऱ्यासनी, कुठे छत्री घे कुठं काय घे, आपल्या जीवाची काळजी न घेताही असं बुजवा बुजवी करायला ती. एक म्हातारं घावलेलंच चांगलंच, थोडक्यातच वाचलेलं. तरी आता गुलब्याची गाडी आली इकडं 0707 राम्या आणि सुलतान. पुढं आता बंडा खिलारी गाडी आणायला लागली ती आहे बाशिंग बवरा. ती आता शिवादादा गाडी आणल्या ती सुंदर्या आहे, महिषा सुंदर्या आणि करंजी शेठ गजा. त्या पुढं दानवाड काळा आणि सराटी चिमण्या. या गाड्या बघा कशा पब्लिक पसरलंय. पब्लिक पण जरा पातळ होतं, त्यामुळे गाड्यांना पळायला वाव मिळाला चांगलाच. पब्लिकनं पण जरा बऱ्यापैकी सहकार्य पण केलं काही काही ठिकाणी. तर बाजूने पळणाऱ्यातनी चांगलाच डोस दिलता. आता हे आता गाड्या आपण पुढं सोडून पुढं आलोय, कारण पुढं आता काय खस होती बघायसाठी, कारण पुढं स्टेज दिसाले, त्यामुळे आता बघूयात एक नंबर कोण होतंय. तर एकला आता बंडाभाऊ यांची घरची जोडणाच पळायला लागली अजून हाय अशी भुजार नागे आणि फायटर सोन्या. दोनला सांगोला राजा आणि गजा पळालती बाळदादांचा. तर रावदादा प्रयत्न कराल तर एकला जायसाठी. तर आता रेष पण आली फायनलची. एक आज झाला हाय असं बंडाभाऊ यांची घरची जोडणार. दोनला सांगोला राजा आणि गजा. तीनला आता बघूया फायनल रेषेवर निकाल झालाय बघा, यात रेष आहे. तर तीनला झालाय तर गुलब्या आणि वशा झालाय कॅडबरी वशा राजदीप नानांचा. आणि चारला झालाय दानवाड काळं. पाचला नानांचा राम्या झाला 0707. सहाला तर इथं बाशिंग बोऱ्याची गाडी आली. सातला गजाची गाडी आली. धन्यवाद मित्रांनो.